नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, शरद पवार यांची जी मुलाखत मतदानाच्या तिसऱ्या फेरीनंतर पब्लिश झाली, ज्या मुलाखतीमध्ये शरद पवारांनी लहान मोठे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील, काँग्रेसच्या जवळ जातील असं भविष्यवाणी केली. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना एक सल्ला दिला. तो जो सल्ला आहे त्याला माध्यमांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना मोदींची ऑफर म्हणून पेश केलं. हा धादांत खोटारडेपणा होता आणि त्याचाच खुलासा करणं मला अगत्याचं वाटलं म्हणून हा विषय मी घेतलेला आहे. दरम्यान ज्यांना माझ्या अश्वमेध 2024 पुस्तकाची खरेदी वगैरे करायची असेल त्यांच्यासाठी आवश्यक माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती बघावी. मित्रांनो, माध्यमातून पहिली गोष्ट म्हणजे आकलन कमी होत चाललेलं आहे. समोरचा काय बोलतो ते ऐकावं, समजून घ्यावं आणि मग त्यावर भाष्य करावं, ही गोष्टच संपून गेलेली आहे. समोरचा जे काही बोलत असेल ते बोलो, मला पाहिजे ती मला मनात आहे तेच मी ऐकतो आणि मग तशीच बातमी बनवायची. हा जो काय प्रकार झालेला आहे त्यामुळे राजकारणात आणि सार्वजनिक जीवनामध्ये नको तितके गोंधळ निर्माण झालेले आहेत. आता गंमत बघा मित्रांनो की मोदींनी काय त्यावर भूमिका मांडली. शरद पवारांचं म्हणणं असं आहे की 2024 नंतर म्हणजे लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर पुढल्या 2 वर्षात हळूहळू करत अनेक प्रादेशिक आणि पारिवारिक पक्षांना आपलं अस्तित्व टिकवणं कठीण जाणार आहे, कारण हे सगळे पक्ष नेत्यांच्या मुलांच्या ताब्यात येत आहेत आणि त्यांना ते चालवता आले नाहीत तर ते पक्ष संपून जातील. म्हणूनच आपलं अस्तित्व टिकवणं अशक्य असेल तर त्यांना काँग्रेससोबत जावं लागेल आणि हळूहळू काँग्रेसमध्येच विलीन व्हावं लागेल. मुलाखतकारांनी त्यांना प्रश्न विचारला की तुमचा पक्ष तुम्ही विलीन करणार का? तेव्हा शरद पवार म्हणाले, मला सहकार ती टाळाटाळ केली त्याने. पण मुद्दा तो नाही. शरद पवार आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करणं या दृष्टीने विचार करतायत. ही जेव्हा गोष्ट लक्षात आली तर तोच खरा आशय होता आणि तो नेमका पंतप्रधान नरेंद्र मोदींना कळला, म्हणूनच त्यांनी शरद पवारांनी आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी काँग्रेसमध्ये विलीन होण्याची किंवा काँग्रेसला शरण जाण्याची गरज नाही, ते अजूनही स्वतःला सावरू शकतात असा सल्ला दिलेला आहे. उद्धव ठाकरे असोत किंवा शरद पवार असोत, यांनी आपले पक्ष पारिवारिक बनवल्यामुळे ते धोक्यात आलेले आहेत. शरद पवारांचं पुत्री प्रेम आणि उद्धव ठाकरे यांचं पुत्रप्रेम यामुळेच त्यांच्या त्यांच्या पक्षामध्ये फूट पडली, हे सुद्धा पंतप्रधानांनी अनेकदा स्पष्ट करून सांगितलेलं आहे. आणि अशा वेळेला जेव्हा पंतप्रधान म्हणतात की तुम्ही काँग्रेसमध्ये विलीन होण्याची गरज नाही, त्याऐवजी तुमच्या पक्षाचा जो दुसरा गट आहे ज्याला निवडणूक आयोगाने खरा पक्ष म्हणून मान्यता दिली आहे त्या पक्षाकडे तुम्ही जा, त्या गटाकडे तुम्ही जा, तुमच्या मूळ पक्षाकडे जा. शरद पवारच काय म्हणाले ते आठवतं ना, बारामतीमध्ये मूळचे पवार कोण आहेत, तीच गोष्ट पंतप्रधानांनी इथे सांगितलेली आहे की तुमचा मूळ पक्ष जो आहे ज्याला निवडणूक आयोगाने मान्यता दिली आहे त्याला शरण जा, काँग्रेस पक्षाला शरण जाण्यापेक्षा तुम्ही अजितदादांना शरण जा, तुम्ही एकनाथ शिंदेबरोबर जुळतं घ्या, म्हणजेच तुमचा जो मूळ पक्ष आहे त्याच्याबरोबर राहा, भाजपमध्ये या अशी ऑफर दिलेली नाही. आता जर शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोनही पक्ष मूळचे, ज्यांना निवडणूक आयोगाने मूळ पक्ष म्हणून मान्यता दिली आहे, तेच जर NDAमध्ये असतील तर आपोआपच उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे आपोआपच NDAमध्ये येतात, कारण ते मूळ पक्षात आलेत आणि मूळ पक्ष NDAमध्ये आहे. तेव्हा शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांनी NDAमध्ये यावं अशी ऑफर दिली किंवा त्यांनी भारतीय जनता पक्षात यावं अशी ऑफर दिली, हीच मुळात दिशाभूल होती. पण एक गोष्ट साफ आहे, शरद पवार किंवा उद्धव ठाकरे स्वतःला फार मोठे तिस्मार खान म्हणतात, पण त्यांना यातला गोता लक्षात आलेला आहे. ही ऑफर नाही आहे तर हा अपमान आहे. नरेंद्र मोदी यांनी अतिशय सभ्य शब्दामध्ये आणि फसव्या शब्दामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचा घोर अपमान केलेला आहे. ती ऑफर नाही आहे, ऑफर नाही आहे.
परत NDAमध्ये तुम्ही येऊ शकता, पण NDAमध्ये येण्यासाठी उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदे यांची NOC आणावी लागेल, शरद पवारांना आपला पुतण्या अजीतदादा याची NOC आणावी लागेल, असा त्या ऑफरचा साधा सरळ अर्थ आहे. ज्यांनी तुमच्याविरुद्ध बंड पुकारलं आणि ज्यांना धडा शिकवण्यासाठी कंबर कसून गेले काही महिने वर्ष तुम्ही आटापिटा करत आहात, तुम्ही परत त्यांना शरण जा. ज्यांनी बंड केलं म्हणून ज्यांना गद्दार म्हटलं त्या गद्दारांनाच तुम्ही शरण जायचं आणि त्यांना शरण जायलात की आपोआपच तुम्ही NDAमध्ये दाखल होता, असं नरेंद्र मोदींनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, हा गुंता आहे, समजून घ्यायला लागतो. बातमी समजून घेणं आवश्यक असतं, कारण बातमी म्हणजे नुसते शब्द नसतात, बातमीमध्ये एक आशय दडलेला असतो. मला एक सांगा की शरद पवारांना झुगारून त्यांचे सगळे सहकारी, सगळे आमदार घेऊन त्यांनाच पक्षाच्या प्रमुख पदावरून अजीतदादांनी बाजूला केलं आणि स्वतः पक्षाचे सर्वोच्च नेता, पक्षप्रमुख अजीतदादा झाले. अशा अजीतदादांच्या गटात शरद पवारांनी परत जायचं म्हणजे नेमकं काय असतं? अर्थात हा इतिहास काँग्रेसचा जुना आहे, काँग्रेसचा जुना इतिहास आहे. 1980 साली जेव्हा इंदिराजींना प्रचंड बहुमत मिळालं, 2/3 बहुमत मिळालं, तेव्हा इंदिराजींचा काँग्रेस पक्षातला गट म्हणजे आजच्या भाषेत गद्दार पक्ष होता, गद्दार गट होता. कारण पक्षाचे अध्यक्ष देवराज अर्स, त्यानंतरचे ब्रह्मानंद रेड्डी, या सगळ्यांना इंदिराजींनी झुगारलं होतं आणि वेगळा गट बनवला होता. त्यांच्या पक्षाचं नाव इंडियन नॅशनल काँग्रेस I म्हणजे इंदिरा काँग्रेस आय असाच काँग्रेसच्या नावाचा उच्चार व्हायचा. पण गंमत अशी झाली की त्या बंडखोर गटाला जनतेने प्रचंड प्रतिसाद दिला आणि त्यामुळे मूळचा जो काँग्रेस पक्ष होता, देवराज अरस किंवा ब्रह्मानंद रेड्डी वगैरे वगैरे यांचे पक्ष बोंबलले. त्यावेळेला हा जो मूळ पक्ष होता त्याला महाराष्ट्रात चड्डी काँग्रेस म्हणायचे. चड्डी म्हणजे चव्हाण आणि रेड्डी यांचा काँग्रेस पक्ष.
यशवंतराव चव्हाण आणि ब्रह्मानंद रेड्डी यांच्या नावातून काही अक्षरं उचलून चड्डी काँग्रेस हा शब्द बनवण्यात आला होता. तर हे चड्डी काँग्रेसचे नेते आणि त्यांचा पक्ष 1980च्या निवडणुकीत पुरता भुईसपाट झाला, सुपडा साफ झाला आणि खुद्द यशवंतराव आणि ब्रह्मानंद रेड्डीसुद्धा इंदिरा गांधींच्या आय काँग्रेसमध्ये दाखल झाले. मग उरला सुरला जो पक्ष होता तो शरद पवारांनी चालवायला घेतला होता. सांगायचा मुद्दा असा की बंडखोर पक्षाला जनतेचा प्रतिसाद मिळाल्यानंतर बंडखोर गटामध्ये मूळचे सगळे अहंकारी नेते मान खाली घालून शरण जाऊन विसर्जित होतात. हा सुद्धा काँग्रेसच्या वैचारिक भूमिकेचा इतिहास आहे. त्यामुळे आज शरद पवारांना झुगारून अजितदादांनी वेगळं निशाण फडकावलेलं आहे, वेगळी भूमिका घेतलेली आहे. आणि जर उद्या मतदानामध्ये त्यांना जनतेचा प्रतिसाद मिळाला आणि शरद पवार सुप्रियाताई यांच्या पक्षाच्या उमेदवारांना मतदारांनी दणका दिला तर शरद पवारांनी आपला गट घेऊन अजितदादांच्या पक्षामध्ये विलीन होणं ही काय ऐतिहासिक घटना म्हणता येणार नाही, हा इतिहासाची पुनरावृत्ती म्हणता येईल. इतिहासाची पुनरावृत्ती असेल, कारण असं काँग्रेसमध्ये यापूर्वी अनेकदा घडलेलं आहे. म्हणूनच नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान यांनी काय ऑफर नेमकी दिली आहे ती समजून घ्यावी लागेल की तुम्हाला जनतेचा पाठिंबा उरला नाही तर दुसऱ्या कुठल्या पक्षात, कारण काँग्रेस हा सुद्धा आता राष्ट्रवादीसाठी दुसरा पक्ष आहे. 25 वर्ष शरद पवारांनी राष्ट्रवादी हा पक्ष चालवलेला आहे. शिवसेना हा सुद्धा 50 वर्षापेक्षा अधिक जुना पक्ष आहे आणि त्यामुळे तो पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करण्यापेक्षा त्याचाच वारसा घेऊन चालणारे जे पक्ष आहेत त्याच्यामध्ये विलीन होणं हे कमी अपमानास्पद असेल. असंच मोदी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना सांगतायत, ते त्यांना भाजपमध्ये बोलवत नाही आहेत की या तुमचा उरला सुरला शिवसेना पक्ष आणि उरला सुरला राष्ट्रवादी पक्ष भाजपमध्ये विलीन करा असा कुठलाही दावा केलेला नाही. किंवा तुमचा जो काय मरतुकडा पक्ष आहे तो काँग्रेससोबत जाण्यापेक्षा तुम्ही एक मित्र पक्ष म्हणून NDA सोबत या, अशी कुठलीही ऑफर पंतप्रधानांनी पवार किंवा उद्धव ठाकरेंना दिलेली नाही.
त्यांनी सांगितले, आमच्यासमोर किंवा इतर कुठल्या पक्षासमोर गुडघे टेकून नाक रगडण्यापेक्षा कालपर्यंत तुमचे जे सहकारी होते, मग उद्धव ठाकरेंसाठी एकनाथ शिंदे असतील किंवा शरद पवारांसाठी अजितदादा प्रफुल्ल पटेल असतील, त्यांना शरण जाणं ही कमी शर्मेची गोष्ट आहे, कमी अपमानास्पद करणारी गोष्ट आहे. दुसऱ्या कुठल्या पक्षात जाऊ नका, त्यापेक्षा कालपर्यंत भाऊबंद म्हणून जे एकत्र नांदलात त्या भावकीतच स्वतःला सामावून घेण्याची भूमिका घ्या. तेव्हा नरेंद्र मोदींनी ऑफर दिली वगैरे वगैरे काय ज्या बातम्या आल्या त्या दिशाभूल करणाऱ्या बातम्या, कारण अशा कोणाला तरी आपल्यात विलीन करून घेणं याला अर्थ नसतो. मित्रांनो, एक गोष्ट मुद्दाम सांगेन, अगदी या लोकसभा निवडणुकीपूर्वी बिहारच्या पप्पू यादवचा एक पक्ष होता, छोटासा प्रादेशिक पक्ष होता. पप्पू यादव हा लालू प्रसाद यादव यांच्याच पक्षातला एक बाहुबली नेता होता आणि पूर्णिया वगैरे काय 3-4 जिल्ह्यामध्ये त्याची दादागिरी चालायची, तो माफिया म्हणून ओळखला जायचा. पण लालूंच्या नंतर त्यांचे सुपुत्र तेजस्वी यादव यांनी पक्षाचा कब्जा घेतल्यानंतर पप्पू यादवला फारशी किंमत दिली नाही, म्हणून पप्पू यादवने वेगळी चूल मांडली, आपला वेगळा एक प्रादेशिक पक्ष काढला. तो पक्ष अगदी अलीकडेच निवडणुकीच्या 2 महिनेपूर्वी पप्पू यादवने काँग्रेसमध्ये विलीन केला होता. त्याची अपेक्षा अशी होती की काँग्रेस आणि लालू यादव यांची आघाडी बिहारमध्ये असल्यामुळे, गठबंधन असल्यामुळे आपल्याला काँग्रेसमधून लालू यादवांचा पाठिंब्याने पूर्णियामधून लोकसभा निवडणूक लढवता येईल, जिंकता येईल, काम सोपं होईल. पण त्यांनी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन केला तरीही लालू यादव यांनी पप्पू यादवला हवी असलेली जागा काँग्रेसला सोडायला साफ नकार दिला आणि काल परवा काँग्रेसमध्ये गेलेला पप्पू यादव याला पूर्णिया मतदारसंघात अपक्ष म्हणून निवडणूक लढवायची नामुष्की आली. सांगायचा हेतू असा की तुम्ही पक्षात विलीन वगैरे व्हाल मान्य आहे, पण ते विलीन झाल्यामुळे तुम्हाला सन्मानपूर्वक वागणूक मिळते असं बिलकुल नाही आहे. काँग्रेसमध्ये जाणारे, विलीन होणारे हळूहळू काय स्तराला जातात आणि किती विटंबना होऊन काँग्रेसमधून बाहेर पडतात हे नवीन सांगण्याची गरज नाही आहे. आणि म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पवार किंवा उद्धव ठाकरे यांना सावध केलेलं आहे की केल्यात तुम्ही राजकीय चुका, झाल्या असतील, माणूसात चुका होतात, पण चुका झाल्यामुळे कुठेतरी अधिक अपमानित होण्यापेक्षा कमीत कमी अपमानित होऊन आपल्याच कालपर्यंतच्या बंधू बांधवांना आणि सहकाऱ्यांना सोबत घ्यायला जाल तर कमी अपमानित व्हाल आणि तुम्हाला तिथे पुन्हा एकदा सन्मानपूर्वक वागणूक मिळू शकते. म्हणून जायचं तर आपल्या मूळ पक्षामध्ये जा, अशी ऑफर असा सल्ला नरेंद्र मोदींनी दिलेला आहे. ती कुठली ऑफर नाही आहे. पण गंमत अशी असते की आपला अपमानसुद्धा सन्मान कसा आहे ही दाखवण्याची ज्यांना हौस असते ते लोक हा उद्योग करतात. आणि म्हणूनच माध्यमांनी दिशाभूल केली की मोदींनी पवार आणि ठाकरेंना ऑफर दिली आहे, तर ती ऑफर नाही आहे. म्हटलं तर अपमान आहे, कारण ज्यांना कालपर्यंत गद्दार म्हटलं, दगाबाज म्हटलं, घातपाती म्हटलं, त्यांच्याकडे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी परत जाऊन नाक रगडणं म्हणजे अपमान तर आहेच. मोठा नसेल, छोटा असेल, घरातल्या घरातला असेल, पण अपमान तर आहे. आणि म्हणून मी असं म्हणतो की NDAत यायचं असेल आणि काँग्रेसमध्ये जायचं नसेल तर हा एक मार्ग आहे, हा एक मार्ग आहे. अर्थात मधून मधून बातम्या येत असतात की उद्धव ठाकरे परत एकदा भाजपसोबत जायला तयार आहेत, त्यासाठी ते प्रयत्न करतायत, अशा बातम्या येत असतात. पण त्या बातम्यांच्या संदर्भातच नरेंद्र मोदींनी एक प्रकारे उद्धव ठाकरेंना अट घातली, जा तुम्हाला एकनाथ शिंदेची NOC घेऊन या, मग आम्ही भाजप मित्र पक्ष म्हणून स्वीकारतो. पण उद्धव ठाकरेंना सोबत घ्यायचं की नाही भाजपने, हे भाजप नाही ठरवू शकत, एकनाथ शिंदे ठरवू शकतात, असंच नरेंद्र मोदींनी या ऑफरमधून सांगितलेलं आहे. आमच्याकडून अपमान करून घेऊ नका, तुमचा अपमान करण्याचा अधिकार हा खास मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना आम्ही बहाल केलेला आहे. उबाठा शिवसेनेला NDAत यायला भाजपची हरकत नाही, हरकत असेल तर ती एकनाथ शिंदेची असू शकते. तेव्हा एकनाथ शिंदेची NOC ना हरकत घेऊन या, असाच नरेंद्र मोदींच्या त्या ऑफरचा वास्तविक अर्थ आहे. तो भाजपत येण्यासाठी, NDAत येण्यासाठी केलेली ती ऑफर आहे.
ही धादांत दिशाभूल आहे. या, पण येण्यासाठी एकनाथ शिंदेंची NOC घ्या. पवारसाहेब तुमचंही स्वागत आहे, पण तुम्ही अजितदादांची NOC घेऊन NDAच्या गोटात येऊ शकता आणि स्वतःचा पक्ष आपल्याच फुटलेल्या गटामध्ये विलीन करून पण येऊ शकता. थोडक्यात अपमान तर होणारच. आता अपमान किती मोठ्या प्रमाणात किती जाहीरपणे करून घ्यायचा हे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी ठरवावं, एवढाच नरेंद्र मोदींच्या बोलण्याचा अर्थ आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.